हाय, हॅलो, नमस्कार. कसे सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि मागच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की काहीतरी सस्पेन्स असणार आहे. सो तो जो सस्पेन्स आहे तर तो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळणार आहे. इनफॅक्ट आत्ता तुम्हाला थंबनेल बघूनच कळलं असेल की ते काय आहे ते. आणि बऱ्याच जणांनी ना बरोबर गेस केलं होतं, म्हणजे तीन चार कमेंट्स अशा आल्या होत्या की हां तू कार घेतीयस किंवा काय. हो का? नाही, मी तीन चारच असल्या, तीन जास्ती असतील बहुतेक. तर तू कार घेतेस वगैरे, किंवा बऱ्याच जणांचं असं पण होतं की घराशी रिलेटेड आहे. तर घर तर ऑलरेडी झालेलं आहे, फक्त आता बाकीचं थोडंसं इंटिरियर वगैरे त्याचं काम चालू केलेलं नाही अजूनपर्यंत. त्याचं पण मी तुम्हाला लवकर म्हणजे सगळ्या गोष्टी त्याच्या पण शेअर करेलच. पण आज जे आहे तर ते आमचं एक स्वप्न पूर्ण झालं आहे. म्हणजे आज आमची कार येणार आहे, कुठली येणार आहे, काय, हे सगळं मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. सो अजून थोडंसं सस्पेन्स मी ठेवते आहे, कारण तिथे गेल्यानंतर तुम्हाला ती कार कुठली आहे, कुठला कलर आहे, हे सगळ्या गोष्टी कळतील. बाकी आज खूप जास्त एक्सायटेड आहोत, खूप जास्त खुश आहोत, कारण आपल्या मध्यमवर्गीय जे काही फॅमिलीज असतात त्यांचे दोनच स्वप्न असतात मोठे, ते म्हणजे घर आणि गाडी. सो त्यातलं एक स्वप्न आमचं म्हणजे कंप्लीट झाल्यासारखंच आहे घराचं. सो आणि दुसरं पण आज कंप्लीट होणार आहे. सो हॅपी आहोत. हां, काय म्हणताय? त्यांचा जरा आराम चालू आहे. आम्हाला जायचं होतं सकाळी अकरा वाजता गाडी घेऊन येण्यासाठी, पण आमचा नेहमीचा प्रॉब्लेम पाण्याचा हे ते, त्याच्यामुळे काही आमचं आवरलं नाही. मग परत शोरूमला फोन करून सांगितलं की आम्हाला थोडंसं लेट होणार आहे. आणि सकाळी सकाळी पाण्याचा असा गोंधळ असला की मग सगळाच गोंधळ होतो. माझा स्वयंपाक झालेला आहे, पूजा करायची बाकी आहे. त्यात आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे. बाकी काही आम्हाला शुभमुहूर्त कुठे हे करत बसू म्हणून या मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी आम्ही गाडी आणायचं ठरवलं, जेणेकरून ना आम्हाला ह्या महिन्यामध्ये जी काही पेंडिंग कामं आहेत, जसं की मी तुम्हाला मागच्या पण काही ब्लॉगमध्ये सांगितले, हा महिना पूर्ण आमचा असा खूप बिझी असणार आहे आणि खूप वेगवेगळे कामंसुद्धा आहेत, जसं तुम्हाला कळेल. सो तीसुद्धा कामं होतील म्हणून म्हटलं आपण पटकन गाडी घेऊन येऊयात, जेणेकरून आपल्याला इकडे तिकडे फिरता पण येईल. आणि बाकी एक स्वप्न तर आमचं म्हणजे आमचं दुसरं स्वप्न पण पूर्ण झालं. सो आता स्वयंपाक झाला आहे, गोड काहीतरी बनवूयात म्हटलं, ते राहिले चपाती, भाजी, वरण भात हे सगळं बनवून घेतलं आहे. आता पहिले तर पूजा करते, म्हणजे रोजची जी पूजा असते ती करून घेईल. देवीची ही जी पूजा आहे गुरुवारची तर ती संध्याकाळी करेल.
आता पूजा केली आणि म्हटलं जे गोडाचं होतं ते बनवायचं राहिलेलं, तर आज बासुंदी बनवणार आहे. खवा पण आहे, खवा टाकला की बासुंदी पटकन होते, त्याच्यामुळे मग आता शेवटी ठेवली. आणि त्यानंतर मग रेडी होऊ आणि आम्ही जाऊ नंतर शोरूममध्ये. आता बऱ्यापैकी उशीर आमचा नेहमीच होतो, सो अजून हार आणायचा आहे, पेढे घेऊन यायचे. दाजींची वाट बघतोय, ते येईपर्यंत मी बासुंदी बनवून घेते आणि त्याच्यानंतर रेडी होते. इथे मस्त गरमागरम बासुंदी तयार होतीये आणि ती होतीये तोपर्यंत म्हटलं तयार होते. इथे भाजी बनवली आहे. तुम्हाला सगळ्यांना माझ्या भाज्या आणि <laughs> आवडतात, पण मी एकदम सिम्पल बनवत असते. ना इथे डाळ बनवली आहे, सकाळीच बनवली आहे, त्यामुळे थोडीशी घट्ट झाली आहे, गरम करून घ्यावं लागेल. इकडे भात आहे आणि चपात्या बनवलेल्या आहेत. सो असा आजचा मेन्यू आहे. हे होतंय तोपर्यंत आता पटकन मी रेडी होऊन घेते. चला आता मी छान अशी रेडी झाली आहे. मागे तुम्हाला खूप पसारा दिसत असेल. सोबतच हे आणि मनू पण तयार झाले. पूर्ण जो काही आमचा लुक आहे तर तो तुम्हाला पुढे गेल्याच्या नंतर दिसेल. आणि चला आता जसं म्हटलं आम्ही खूप एक्सायटेड आहोत. कुठली कार आहे काय ते तुम्हाला पण दाखवते गेल्यानंतर. आणि मी पण फर्स्ट टाइमच बघते. हे त्या दिवशी बघून आले, पण माझी पहिली वेळ आहे. सो तुमच्यासोबत बघूयात कार.
दिवस स्पेशल आहे तर म्हटलं चला अजून त्याला स्पेशल बनवूयात आणि छान मेमरीज क्रिएट करूयात, जेणेकरून आपण पुढे चालून जेव्हा आपण त्या बघू ना तर अजून जास्त छान वाटेल. दोघांनी पण मॅचिंग मॅचिंग केलं होतं. मनू इथे नानांजवळ बसली होती कारण तिला समोर गाड्या वगैरे बघायला खूप छान वाटत होतं. खरं सांगू ना, एवढे दिवस झाले कार बुक करून, म्हणजे आमचा जेव्हा ॲक्सिडेंट झाला ना त्याच्यानंतर आम्ही दुसऱ्या की तिसऱ्याच दिवशी कार बुक केली होती. पण तेव्हापासून आत्तापर्यंत एवढी काही एक्साइटमेंट नव्हती, पण आत्ता गाडी घ्यायला जाताना एवढी जास्त एक्साइटमेंट होती आणि इतकं भारी वाटत होतं ना, हे मी शब्दात सांगूच नाही शकत. कारचं अनविलिंग झालं आणि कार बघून ना इतकं भारी वाटत होतं, म्हणजे एवढी कडक दिसत होती ना, एकदम ब्लॅक ब्युटी म्हणतात ना त्या टाईपमध्ये. सो खूपच मस्त दिसत होती कार. आणि त्यांचं नेहमी असं होतं की आपण जी पण काही कार घेऊ ना तर ती एकदम आपल्या ड्रीममधली कार घेऊयात. सो त्यांना ती तशी मिळाली. माझं एवढं पहिल्यापासूनच काही कधी नव्हतं की नाही हीच कार पाहिजे ती कार पाहिजे, आणि मला कारमधलं ना म्हणजे तेवढं माहिती पण नाही आहे, पण त्यांचं होतं की नाही मी घेईल ना तर एकदम मस्त घेणार. सो त्यांच्या मनासारखं एकदम झालेलं. खरं तर माझं कार बघेपर्यंतसुद्धा असं होतं की नाही आपण खूप पैसे खर्च केले आहेत, एवढे खरंच गरज होती का करायला. पण जेव्हा मी ती कार बघितली ना तर तेव्हा असं झालं की नाही यार पैसा वसूल आहे ही, आणि खूपच मस्त दिसत होती. आणि जे मगाशी म्हणलं ना की दोन स्वप्न असतात आणि त्यातलं हे आमचं कारचंसुद्धा होतं, तर ते स्वप्न इतक्या लवकर पूर्ण होईल ना असं वाटलं नव्हतं, पण देवाच्या आशीर्वादामुळे आणि आमच्या मेहनतीमुळे म्हणा काय, तर ते पॉसिबल झालं आणि त्यामुळे आम्ही सगळेच खूप हॅपी आहोत. घरातले मोठे म्हणून ना पहिले तर नानांनी पूजा केली आणि त्यानंतर घरातली लक्ष्मी म्हणून मी गाडीची पूजा केली. पूजा करताना सुद्धा इतकं छान फिलिंग येत होतं ना, म्हणजे घरातून निघाल्यापासून ते आत्तापर्यंत खूपच छान वाटत होतं. कारण कुठली पण जी आपल्या लाईफमध्ये पहिली गोष्ट येते ना, तर ती आपल्यासाठी कायम खास असते आणि तशीच ही आमची कार असणार आहे. आणि आम्ही क्रिएटा कार घेतली आहे, तुम्हाला सांगायचं राहून गेलं. सो कशी वाटली तुम्हाला कार ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर आमची ही छोटी लक्ष्मी, आम्ही हिला कसं काय विसरणार, तर तिचे पावलं इथे कारवरती उमटवले. जेव्हा पण मी बाकीच्यांचे रील्स बघायचे ना, मला नेहमी असं वाटायचं की आपल्या लाईफमध्ये असा क्षण कधी येणार आणि तोच आज आलेला आहे. त्यामुळे आम्ही सगळेच खूप हॅपी आहोत आणि आमच्या चेहऱ्यावर तो आनंद तुम्हाला दिसतच असेल. मनू खरं तर आमच्या घरची लक्ष्मीच आहे. ती आल्यापासून आमच्या लाईफमध्ये खूप मोठे चेंजेस झालेत, म्हणजे फायनान्शियलीसुद्धा आम्ही खूप बऱ्यापैकी स्टेबल झालेलो आहोत. सो मनू आमच्यासाठी खूप लक्की आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि बाकी तिचे पेपरवरती सुद्धा आम्ही पावलं उमटवले, जेणेकरून थोडे मेमरीज राहतील. आणि हे जेव्हा कारमध्ये बसले ना, तर तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघताय. म्हणजे जेव्हा पण ते टेस्ट ड्राईव्ह देऊन टेस्ट ड्राईव्ह देऊन आले होते ना कारची या अगोदर दोन तीन वेळा, तर तेव्हा मला ते नेहमी म्हणायचे की भक्ती असलं भारी वाटत होतं ना खरंच. आणि आज तर ते त्यांनी प्रत्यक्षात स्वतःच्या कारमध्ये फील केलं. आपल्याला सगळ्यांनाच ना फोटोज व्हिडिओज काढायला खूप आवडतं आणि मला तर ना तुमच्यासारखा छान ऑडियन्स आहे जो आमच्यावर एवढं प्रेम करतो, आमचे व्हिडिओज एवढे मनापासून बघतो, त्यामुळे मला अजून जास्त गोष्टी असं कलेक्ट करायला आवडतात आणि त्या स्टोअर करायला आवडतात. आणि यूट्यूबमुळं काय होतं माहिती आहे का, त्या सगळ्या स्टोअरसुद्धा राहतात. नाही तर काय होतं, गॅलरीमधून बऱ्याचदा फोटोज डिलीट होतात, व्हिडिओज डिलीट होतात. सो यामुळे हा एक खूप मोठा फायदा होतो. आणि बाकी तुमचं प्रेम तर सगळ्यांचं आहेच. या कारची सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे हा सनरूफ, कारण माझं बाकी काही नव्हतं गाडी कशी पाहिजे काय, पण मला सनरूफ खूप आवडतो, कारण कधी ना हे अनुभवलं नाही आहे. आणि तिथे उभारल्यानंतर फोटोज व्हिडिओ काढतानासुद्धा इतकं छान फिलिंग होतं ना की आता तुम्ही म्हणाल की सारखं सारखंच काही चाललं हिचं, छान होतं छान होतं, पण खरं सांगू ना, एका मिडल क्लास फॅमिलीसाठी ना ह्या सगळ्या गोष्टी खरंच खूप छान आणि खूपच वेगळ्या असतात.
चला गणपती बाप्पा
मोरया. गणपती बाप्पा मोरया.
मंगल मूर्ती.
त्याला हात लावा.
आमची इथे लक्ष्मी कशी उभी आहे, हा कसं वाटते लक्ष्मीला?
लक्ष्मीला लक्ष्मीला पुढे घे ना जरा. लक्ष्मीला पुढे घ्यायचंय मला.
कम्फर्टेबल आहे एकदम. बसल्यावर कसा फील येते पण नाना,
मग आलिशान गाडी नुसती.
पैसा वसूल एकदम.
मग.
शोरूममध्ये तर कारची पूजा झालीच होती, सोबतच म्हटलं घरी आल्यानंतर पण करू, कारण आपली लक्ष्मी आपल्या घरी आल्याच्यानंतर तिची एकदा पूजा व्हायला पाहिजे असं आम्हाला वाटत होतं. आणि ती सगळेच करतात, कारण शोरूममध्ये काय होतं ना, तिथे जास्तीचं काही पाणी सांडण्यासाठी म्हणजे गाडीवर टायरवर हे टाकण्यासाठी काही जास्तीचं अलाउड नसतं. त्याचबरोबर ना फोटोज आणि व्हिडिओज ह्या गोष्टीमध्ये पण आपण जास्तच अडकलेलो आहे सध्या, त्यामुळं ना त्या गो म्हणजे ह्या पूजेच्या ह्या गोष्टीकडे तेवढंसं लक्ष जात नाही. त्यामुळं म्हटलं घरी येऊन आपलं जे काही महत्त्वाचं काम आहे पूजेचं हे सुद्धा व्यवस्थित झालंच पाहिजे. जेवढं फोटोज आणि ते इम्पॉर्टंट आहेत ना, त्यापेक्षा जास्त आपलं हे काम महत्त्वाचं आहे. सो त्यांनी पण घरी येऊन पूजा केली आणि त्यानंतर मी सुद्धा व्यवस्थित अशी पूजा करून घेतली.
चला, झाली का तयारी? तुझं सकाळी जेवण झालं ना? आता किती वाजल्यात?
आम्ही सकाळी मी कधी जेवण केलं?
जेवण बनवून झालंय माझं.
बनवून बनवून सकाळी झाले साडे दहा वाजता, दहा वाजता साडे दहा वाजता झालं असेल, दहाला जेवायला वाजले साडेतीन.
बापरे.
तू कधी जेवणार आहेस?
मला उपवास आहे.
जेवायचंच नाही का आज?
नाही, संध्याकाळी.
रात्री गुरुवार सोडायचा.
संध्याकाळी.
हम्म.
एवढं मस्त जेवण बनवलं आणि गरम गरम नाही काय नाही होत.
हा ना. आता दाजी पण जेवले असते आपल्या बरोबर, पण ते पण आले नाहीत.
उशीर झाल्यावर मग मजा नाही येत ना. नाही, मी त्यांना आत्ता फोन केला होता नानूला, तर ती म्हणली आमची फराळ राहिली अजून, तर अजून म्हणजे निघायलाच वेळ लागेल त्यांना.
हम्म, हम्म. बापरे.
मग म्हटलं थांबण्यात काय अर्थच नाही, ते सहा सात वाजता येतील.
हम्म.
आणि ज्ञानूला पण उपवास आहे, त्यामुळे ती काय दाजी जेवले असते.
हा ना.
कोल्हापुरी व्हेज.
व्हेज कोल्हापुरी अशी नाही, सिम्पलच, पण थोडं सगळं मिक्स करून.
इव्हिनिंगच्या वेळेला ना इथे माझ्या नंदेचा कॉल आला होता, म्हणजे ज्या छोट्या ननंद आहेत ना, छोटी दिदी, तर त्यांचा, तर त्यांना अशात काही कार बघणं होणार नाही आणि त्या जरी आल्या तरी एवढे दिवस त्यांना काही दम निघणारच नाही. कारण होतं काय, असं आपल्या जवळच्यांनी कोणी काही गोष्ट घेतलेली असेल ना तर खरंच आपल्याला ती बघितल्याशिवाय राहवतच नाही. त्यात आपल्या भावाने काहीतरी घेतलं आहे आणि मग तर ते राहणारच नाही. त्या आपण मग तेच सांगत होत्या की जेव्हापासून कार येणार आहे असं कळलं ना तेव्हापासून असं झालं होतं की मी कधी कॉल करू कधी करू, पण मग तुम्ही सगळेजण बिझी असाल म्हणून काही कॉल केलाच नाही. मग इव्हिनिंगला त्यांनी कॉल केला आणि सांगत होत्या की डोळ्यामध्ये पाणी येतंय, म्हणजे आनंदाश्रू येतात,
ही कार बघून एवढी छान दिसतीये असं तसं. सो त्यांना पण छान वाटलं. मेन म्हणजे ना नानांना पण खूप आवडली कार, कलर खूप आवडला आणि बाकी मॉडेल हे पण खूप जास्त आवडलं, जसं तुम्ही आता बघितलंच असेल. ज्ञानूला दुपारी यायला काही जमलं नाही म्हणून ती मग रात्री आली होती. म्हटलं रात्री थोडा वेळ तरी असं निवांत ये. पिलू झाल्यापासून ना तिचं पण असं काही राहणं होतच नाही. पहिले तरी कमीत कमी एखाद दुसऱ्या दिवशी यायची राहायची असं होतं, पण आता आली की लगेच दोन एक तासात ती पण वापस जाते. पिल्लू पण एवढी गोड दिसतीये, म्हणजे बाळं लहानपणी जेवढे गोड असतात ना तर त्याच्यापेक्षा ते जशी जशी थोडी थोडी मोठी होतात ना अजून जास्त गोड दिसतात. तसंच हिचं पण झालं, एक महिन्याची होती तेव्हा वेगळी दिसायची, दोन महिन्याची, आता तीन महिन्याची झाली आहे ना, आता खूपच जास्त क्यूट दिसतीये. मनूचं पण सेम तसंच झालेलं आहे. आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता. पूजा करायला हे दिवसभराच्या ह्याच्यात काही जमलंच नाही आणि असं इव्हिनिंगला पूजा करतात म्हणून मग ज्ञानू आल्याच्या नंतर ना तिला जेवायला वाढलं, दाजींना जेवायला वाढलं आणि म्हटलं आता मी पूजा करून घेते, कारण ऑलरेडी मला बऱ्यापैकी उशीर झाला होता. मी पहिल्यांदाच हे गुरुवारचे उपवास केलेत आणि ही पूजा मांडलेली आहे. सो चला आजचा व्लॉग मी इथे सेंड करते. बाकी व्लॉग तुम्हाला कसं वाटलं ना ते मला कमेंट करून नक्की सांगा. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.